सकाळी साधारण 7-7:30ची वेळ, पुण्यातला एक महत्त्वाचा चौक, शास्त्रीनगरचा भाग, तिथे एक भरधाव BMW येते, चौकामध्ये थांबते. त्यातनं एक तरुण उतरतो आणि तिथेच सिग्नलवरच्या खांबावर लघुशंका करतो. हे सगळं त्याच्या मागचे काही लोकं बघत असतात, जी वाहनं थांबलेली असतात ती लोकं बघत असतात. त्यातला एक व्यक्ती या सगळ्या गोष्टीचं रेकॉर्डिंग करतो आणि त्या तरुणाला जाब विचारायला जातो. त्यावेळेस तो तरुण अश्लील हावभाव करतो आणि ती एक महागडी BMW car भरधाव वेगाने तिकडे अहमदनगरच्या दिशेने म्हणजे वाघोलीच्या दिशेने निघून जातो. हे घडलंय पुण्यामध्ये, ज्या पुण्याला सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं, तरुणांचं शहर म्हणून ओळखलं जातं, IT hub म्हणून ओळखलं जातं, ज्याच्या शहराच्या संस्कृतीच्या गप्पा देश-विदेशात मारल्या जातात, तेच शहर अशा घटनांमुळे गेल्या अनेक दिवसांपासनं, अनेक काळापासनं आता बदनाम होत आहे. पुण्यातल्या स्वारगेटमधलं बलात्काराचं प्रकरण असेल किंवा फेब्रुवारीमध्ये घडलेलं तुम्हाला पोर्शे कार अपघाताचं प्रकरणसुद्धा आठवत असेल, मागच्या वर्षी घडलं होतं. या सगळ्या प्रकरणामुळे पुण्यात नेमकं काय चाललंय असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. आणि आजच्या घटनेमुळे सुद्धा पुण्यामध्ये पोलिसांचा धाक राहिला आहे की नाही, तरुणांवर काही वचक आहे की नाही असा प्रश्नसुद्धा उपस्थित केला जातोय. महागड्या गाड्यांमधनं येणारे तरुण रात्रीच्या पार्ट्या करतात आणि अशाच पद्धतीनं भरधाव गाड्या चालवत असताना त्याच्यामुळे अनेक अपघात झाल्याचं सुद्धा या सगळ्यामधनं समोर आलेलं आहे. पोर्शे कार अपघातामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने एक अल्पवयीन तरुण दारूच्या नशेमध्ये दोघांना ठोकर देतो आणि त्याच्यामध्ये दोघांचा मृत्यूसुद्धा झाल्याचं आपण पाहायला मिळते. या घटनेमध्ये कुठेही ॲक्सिडेंट झालेला नाही आहे, पण दारूच्या नशेमध्ये असलेले, कारण आता अर्थात तपासामधनं ही गोष्ट स्पष्ट होणार आहे की त्या तरुणाने दारू प्यायली होती की नाही, परंतु त्या शेजारी बसलेल्या व्यक्तीच्या हातात बिअरची बॉटल दिसत आहे. त्या तरुणाच्या हावभावावरनं, एकंदर त्याच्या चालण्यावरनं लक्षात येतं आहे की कदाचित तो दारूच्या नशेखाली असेल आणि त्यातनं तो भरधाव ही कार घेऊन जातो, अश्लील हावभाव करतो आणि जी व्यक्ती त्याला जाब विचारतीये, सार्वजनिक ठिकाणी एका सिग्नलवर लघुशंका केल्याबद्दल जाब विचारतीये, त्यालाच अश्लील हावभाव करून हा तरुण पळून जातो. अर्थात पोलिसांनी आता ॲक्शन घ्यायला सुरुवात केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे आणि या सगळ्यामध्ये शोध घेतला जातोय. आता या तरुणाचं नाव काय आहे? या तरुणाचं नाव आहे gaurav ahuja. हा काही साधासुद्धा तरुण नाही आहे. याच्या आधीसुद्धा याने अशा पद्धतीच्या म्हणण्यापेक्षा गुन्हेगारी कृत्य केलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावर गुन्हेसुद्धा दाखल झालेले आहेत. मुलगा असा आहे तर वडील कसे आहेत, तर वडिलांवर सुद्धा अशाच पद्धतीचे गुन्हे दाखल झालेले आहेत. वडिलांनी सुद्धा याआधी गुन्हा केल्याचं समोर आलेलं आहे आणि त्यांना त्याच्यामध्ये अटकसुद्धा झाली होती. आता हा gaurav ahuja कोण आहे? तर gaurav ahuja याने मी जसं म्हटलं की याआधीसुद्धा गुन्हे केलेले आहेत. Pune पोलिसांनी एक क्रिकेट बेटिंगचं एक हाय प्रोफाईल जे रॅकेट आहे ते उद्ध्वस्त केलं होतं आणि या रॅकेटमध्ये कॉलेजच्या अनेक मुलांना जे बेटिंग असतं, क्रिकेटचं बेटिंग असतं, त्याच्यामध्ये अडकवण्यात आलं होतं. त्यामध्ये या गौरव अहुजावर गुन्हा दाखल झाला होता. अर्थात त्याला अटक झाली नव्हती, पण या सगळ्यामध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल झाला होता. gaurav ahuja आणि त्याचे वडील मनोज अहुजा यांच्यावर अनेक गुन्हे हे Pune पोलिसांनी दाखल केले आहेत. अनेक याआधीसुद्धा अशाच पद्धतीच्या अनेक क्रिमिनल ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा हे असल्याचं समोर आलेलं आहे. क्रिकेट बेटिंग असेल, खंडणीसारखे गुन्हे असतील, हे सगळे गुन्हे त्यांच्यावर दाखल असल्याचं सुद्धा आता RTI कार्यकर्ते आहेत विजय कुंभार यांनी सुद्धा ट्विट करून सांगितलेलं आहे.
कुंभारांच्या म्हणण्यानुसार जे मनोज ahuja आहेत ते याआधी या गुन्ह्यांसाठी तुरुंगात सुद्धा जाऊन दाखवलेले आहेत. ahuja कुटुंब हे जुगाराच्या धंद्यात सुद्धा सक्रिय असल्याचं समोर आलेलं आहे. या जुगारामधनं त्यांनी पुण्यामध्ये काही हॉटेलसुद्धा उभारलेली आहेत, हॉटेलमध्ये गुंतवणूक केलेली आहेत आणि पुण्यामध्ये त्यांची 3 हॉटेल आहेत आणि त्यातलं एक महत्त्वाचं आणि एक मोठं हॉटेल Pune सातारा रस्त्याला सुद्धा आहे. त्या रस्त्यावर आता काँग्रेसने आंदोलनसुद्धा केलेलं आहे, त्या हॉटेलसमोरसुद्धा आंदोलन केले. पण बेटिंग असेल, क्रिकेट बेटिंग असेल किंवा जुगार असेल, मटका असेल, अशा पद्धतीचे अनेक हे जे व्यवसाय आहेत किंवा अनेक पद्धतीच्या जे आपण म्हणतोय की इलिगल ॲक्टिव्हिटीज आहेत याच्यामध्ये हे कुटुंब गुंतलेले आहेत. बाप असो, लेक असो, दोघंही या सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आहेत आणि मनोज अहुजांना या सगळ्या प्रकारामध्ये अटकसुद्धा झाली होती. यांनी या सगळ्यामधनं जी माया जमवली आहे त्या मायामधनं त्यांनी 3 हॉटेलसुद्धा पुण्यात उभारलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ते पैसेसुद्धा या सगळ्यामध्ये कमवत आहेत. आता पोलिसांनी काय सांगितलं तर पोलिसांनी सांगितलं की हा जो gaurav ahuja आहे तो आता फरार झालेला आहे. आम्ही याच्या सगळ्या संदर्भात गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्या कुटुंबियांकडे असेल, त्याच्या मित्रांकडे असेल, आम्ही चौकशी करत आहोत. त्याचा मोबाईल आहे तो या सगळ्यामध्ये बंद लागत आहे, त्यामुळे त्याचं लोकेशन ट्रेस होत नाही आहे. आमच्या टीम्स त्याच्या मागावर गेलेल्या आहेत आणि लवकरच आम्ही त्याला शोधून काढू असं सुद्धा Pune पोलिसांकडनं सांगण्यात येत आहे. पण अशा वेळेस जेव्हा हाय प्रोफाईल BMW सारखी गाडी चालवणारा हा तरुण आहे, भर चौकात अशा पद्धतीचं कृत्य करतो आणि भरधाव वेगाने ती गाडी घेऊन जातो, अशा वेळी प्रश्न निर्माण होतो की याच्यामध्ये कोणी राजकीय वरदहस्त आहे का, पोलिसांवर दबाव आहे का? कारण Pune पोर्शे कार अपघातात आपण बघितलं की स्थानिक काही नेत्यांनी त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला होता आणि त्यानंतर घडलेल्या गोष्टी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत. ब्लड स्वॅपिंगसारखी घटना असेल किंवा इतर अनेक सध्या गोष्टी आहेत, या सगळ्या समोर आल्या होत्या. त्यामुळे या प्रकरणामध्ये आता या अहुजाला कोणी वाचवतंय का हा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. अर्थात हा व्हिडिओ रेकॉर्ड करेपर्यंत तरी अहुजाला अटक करण्यात आली नव्हती, त्यामुळे पोलीस याचा शोध घेणार का आणि याला लवकरात लवकर अटक करणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण पुण्यात अशा घडणाऱ्या घटनांवर आता वचक बसणार का आणि याच्यावर कुठल्या उपाययोजना केल्या जातात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या घटनेबद्दल काय वाटतं, या सगळ्या ahuja फॅमिलीबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही Mumbai तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.